नमस्कार. वजन कमी करताना याच्या आजच्या सत्रात तुमचं स्वागत आहे. आज पण आपण व्यायाम बघणार आहोत, साधे सोपे खुर्चीवर बसूनचे व्यायाम बघणार आहोत. मागच्या सत्रामध्ये आपण ताणतणाव आणि वजन यांचा संबंध बघितला. त्यामुळे ताणतणाव कमी करण्यासाठी योगासनं आणि प्राणायाम याच्यासारखं दुसरं शस्त्र नाही, त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. आज आपण योगाचे व्यायाम करणार आहोत, सूर्यनमस्कार योगातलाच करणार आहोत, खुर्चीवर बसूनच, आणि शिवाय प्राणायामबद्दल थोडंसं जाणून घेणार आहोत. ठीक आहे, तर सुरुवात करूया. पहिल्यांदा नेहमीप्रमाणे वॉर्मअपचा एक छोटासा व्यायाम असतोच, तर आपण बसल्या बसल्या साधंच व्यायाम वॉर्मअप करायचं आहे. पावलं दाबायची आहे, टाच उचलायची आहे, टाच खाली ठेवायची, पावलं उचलायची. अगदी सोपा व्यायाम आहे. दहा ते वीस वेळा करू शकतो आपण सहजपणे. सुरुवात करूया. टाचा उचला, पावलं उचला, टाचा उचला, पावलं उचला, टाचा उचला, तीन, टाचावर चार, वर पाच, सहा, सात, चालू ठेवा, आठ, सुरेख, नऊ, दहा. ठीक आहे, आता मी दहाच वेळा घेतले, परंतु वीस तीस वेळा घ्यायला हरकत नाही. पोटरीमुळे सगळे रक्ताभिसरण, अशुद्ध रक्त खालचं हृदयाकडे चांगलं जातं, त्यामुळे हृदयाला पण त्याचा परिणाम चांगला होतो. हा अतिशय महत्त्वाचा व्यायाम आहे. दिसतो खूप सोपा, परंतु त्याचे परिणाम खूप चांगले आहेत, कारण हृदय हा पहिला पंप आहे आणि पोटरींमध्ये आपला दुसरा पंप आहे. त्यामुळे हा व्यायाम तुम्ही बसल्या बसल्या कितीही केलात, केव्हाही केलात तरीसुद्धा तुम्हाला छान वाटेलच. आता तुम्ही केल्यानंतर तुम्हाला कळलंच असेल की या व्यायामाने आपल्याला पायांना किती चांगलं वाटतं. चल दुसरा व्यायाम करूया. <clears throat> पुढे वाकायचा, तर हात मांडीवर ठेवा, पावलं व्यवस्थित जमिनीवर टेकली आहे त्याची खात्री करून घ्या, पाठ सरळ करा आणि एक श्वास घेऊन वरच्या दिशेने शरीर ताणा. श्वास सोडत सोडत हळूहळू पुढे यायचंय, नाकाच्या दिशेने पुढे जायचंय, नाकाच्या दिशेने पुढे जात राहा. खांदे मागे राहत राहतील पण शरीर पुढे येईल. पोट हळूहळू मांडीच्या दिशेने दाबलं जाईल. भरपूर खाली आल्यानंतर एक पंजा खाली ठेवा, दुसरा पंजा खाली ठेवा. ठीक आहे, आणि समोर बघा. सुरुवातीला काय होतं की आपले पंजे टेकत नाही, इतकेच टेकतात. काही हरकत नाही, काही बिघडत नाही. हळूहळू प्रयत्न करून खांदे पुढे ओढून घ्या, म्हणजे मग हाताचे पंजे टेकायला मदत होते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हळूहळू वर यायचं आहे. हात परत मांडीवर ठेवायचे. आता पुढे वाकल्यानंतर मागे वाकलं पाहिजे. पाठीच्या कण्याला आपला रक्तप्रवाह वाढतो याच्यामुळे. तर आपण पाठीमागे वाकायसाठी पंजे पाठीमागे खुर्चीवर ठेवणार आहोत. असा पंजा ठेवते मी, बोटं बाहेरच्या बाजूला आणि पंजा माझ्या बाजूला, खुर्चीच्या टोकाला ठेवलेला आहे. ठीक आहे. खुर्चीच्या टोकाला ठेवल्यानंतर मी खालपासून पाठ वर उचलत येणार आहे, मध्यापर्यंत वर उचलणार आहे आणि खांदे मागे नेणार आहे. ठीक आहे. आता करूया आपण, दाखवते तुम्हाला. श्वास घ्यायचा आहे, वर बघायचं आहे, श्वास सोडत सोडत खांदे मागे न्यायचे आणि पाठ घट्ट घट्ट करायची. पाठ घट्ट केल्यामुळे पुढच्या भागाला ताण बसतो आणि मागे बघायचं. दहा अंक मोजायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. छातीने वर यायचंय आणि डोकं वर घ्यायचं, सरळ व्हायचं. ठीक आहे. सुरुवातीला थोडं कमी गेलं, त्याच्या हातावर वजन गेलं तरी चालेल, परंतु प्रयत्न करा की तुमचं वजन हळू पुढे राहील आणि हात मागे गेल्यानंतर तुम्ही अशा वाका. त्यामुळे हात काढले तरी सुद्धा तुमचं वजन इथे पाहिजे. ठीक आहे. आता आपण पाठ पाठ व्यवस्थित ताणलेली आहे वरच्या दिशेने आणि उंच केलेली आहे. तर आपण वळणार आहोत. ट्विस्टी पोश्चर आहे. सगळे इथले स्नायू जे ऑब्लिक असतात, असे असेच मसल्स असतात, त्या सगळ्या मसल्सना छान ताण बसतो. डावा हात मांडीच्या पलीकडे ठेवायचा आहे, उजवा हात खुर्चीच्या मागे ठेवायचा आहे. जमल्यास खुर्चीच्या पलीकडे ठेवा. आता श्वास घ्यायचा. प्रत्येक श्वास घेताना प्रत्येक वेळी पाठ सरळ करायची, सरळ केलेली पाठच वळवायची. श्वास घ्या, डोकं सिलिंगच्या दिशेने ताणायचं. श्वास सोडत सोडत हळूहळू उजवी बाजू पूर्णपणे मागे न्यायची, डावी बाजू पुढे राहते. श्वास सोडा, खांदा मागे न्या, छाती मागे न्या, कंबर मागे न्या, पोट खेचून मागे न्या आणि मागे बघा. डावी बाजू पुढे आणा, उजवी बाजू आणखी मागे जाईल. स्वस्थ चित्त श्वास घे. या परिस्थितीत दहा अंकापर्यंत बसून राहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. सरळ व्हायचंय. दुसऱ्या बाजूला करूया. डावा हात उजव्या मांडीच्या पलीकडे, उजवा हात पाठीमागे. श्वास घेऊन पाठ सरळ करायची. प्रत्येक वेळी पाठ सरळ करायची म्हणजे काय, तर ज-, ज-, खाली बसायचं आणि डोकं सिलिंगच्या दिशेने ढकलायचं, ओढायचं.
श्वास सोडत सोडत कमरेतनं वळायचंय, खांद्यातनं वळायचंय, छातीतनं, पोटातनं वळायचंय. डावी बाजू मागे आणि उजवी बाजू पुढे ओढायची. मागे बघायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हळूहळू सरळ व्हायचं आहे आणि रिलॅक्स व्हायचं आहे. ठीक आहे. <clears throat> पाठीच्या कण्याचे व्यायाम केले की आतमधल्या सगळ्या ऑर्गन्सना रक्तपुरवठा चांगला होतो आणि सगळ्यांचं चलनवलन सुधारतं. ताणतणाव घालवायचा असेल तर मनाची सगळी ऊर्जा आहे ती शरीराकडे वळवा, मन शांत होईल आणि शरीर ॲक्टिव्ह होईल. पुढे जाऊया आता आपण. आज आपण बसून खुर्चीतल्या खुर्चीत केलेला सूर्यनमस्कार बघणार आहोत. सोपा आहे. मी इन्स्ट्रक्शन देत जाते, त्याप्रमाणे आपण करायचा प्रयत्न करूया. हात जोडायचे, डोळे मिटायचे, सूर्याय नमः म्हणते. ओम सूर्याय नमः. डोळे उघडायचे, हात मांडीवर ठेवायचे. एकम नमस्कार. द्वयमला दोन्ही हात पुढे न्यायचे, वर न्यायचे आणि मागे न्यायचे. आर्मपिट्स ओपन करायचे, काखा ओपन करायचे. त्रयमला दोन्ही हात मांडीवर ठेवायचे. चत्वारीला एक पाय वर उचलायचा, बाहेर ढकलायचा, टाच बाहेर ढकलायची, परत आत ओढून खाली ठेवायचा. पंचमला दुसरा पाय वर उचलायचा, गुडघा वर उचलायचा, टाच बाहेर न्यायची, परत आत ओढून खाली ठेवायचा. षष्टमला शरीर वर उचलायचं, श्वास घ्यायचा, श्वास सोडत सोडत पुढे जाऊन दोन्ही हात जमिनीवर ठेवायचे. तर दोन्ही हात जमिनीवर पुढे न ठेवता पावलांच्या मध्ये ठेवा, पावलात थोडंसं अंतर ठेवा. सप्तमला एक हात वर न्यायचा, कमरेतनं वळायचं, वर बघायचं. अष्टमला तो हात खाली आणायचा. नवमला दुसरा हात वर उचलायचा, कमरेतनं वळायचं, वर बघायचं. दशमला तो हात खाली आणायचा. एकादशमला दोन्ही हात पुढे न्यायचे, वर न्यायचे, मागे न्यायचे. द्वादशम नमस्कारम करोमि. नमस्कार पूर्ण करायचा. ठीक आहे. तर खरं म्हणजे दोन व्यायाम, दोन वेळा तरी कमीत कमी तुम्ही सूर्यनमस्कार करायला पाहिजे, पण बारा करायचे म्हणजे दोन, चार, सहा असे वाढवत वाढवत म्हणून बारा सूर्यनमस्कार सहज करता यायला लागतात. सर्वांगीण व्यायाम आहे, बसल्या जागी सुद्धा सहजपणे करता येतो. ठीक आहे. आता ताण कमी करायसाठी जसं व्यायाम हे एक महत्त्वाचं साधन आहे, तसंच प्राणायाम हे त्याहूनही भारी साधन आहे. प्राणायाम केला की जादूची काडी फिरावी तसं एका क्षणात तुमचा ताण कमी होतो, काहीही असू दे.
एक हात पोटावर ठेवून पोटाने श्वास करून बघ, श्वास घेऊन बघा. पोटाने श्वास घेतला की लगेच ताण कमी होतो. तर आपण आता स्वस्थ चित्त बसणार आहोत. प्राणायामाकडे हळूहळू जात आहोत. तर आधी आपण श्वसन आपलं नॉर्मलला करणार आहोत, कारण आपण व्यायाम केला तेव्हा ते नाही म्हटलं तरी थोडंसं वाढलेलं होतं. तर आपण स्वस्थ चित्त श्वास घेण्यासाठी पोटावर हात ठेवून डोळे मिटून थोडंसं अधोमुख होऊन श्वसनाकडे बघणार आहोत. एक खोल श्वास घ्या आणि स्वस्थ चित्त श्वास घ्या. नेहमी मी तीन श्वास घेत असते. स्वस्थ चित्त. आरामात हवा आतमध्ये घ्यायची, शंभर दाबून आरामात हवा बाहेर सोडायची. आता डोळे उघडा, हात मांडीवर ठेवा. एक साधा पूर्ण श्वसन करायचा व्यायाम करणार आहोत आपण. त्याच्यात आपण छाती भरून, पोट भरून पूर्ण हवा आतमध्ये घेणार आहोत. नंतर क्षणभर हवा रोखून धरणार आहोत. क्षणभर म्हणण्यापेक्षा आपण सम घेऊया. श्वास घ्यायचा, हनुवटी खाली दाबून श्वास रोखून धरायचा आणि मग श्वास सोडायचा. किती वेळ कर रोखून धरता येतो याला महत्त्व नाही, सहजपणे करता आला पाहिजे. कुठे असं ताण पडता कामा नये. ताण पडला हे कसं ओळखायचं, तर तुम्ही जर चार वेळा करत असाल तर त्यात मध्येच तुम्हाला एक छोटासा श्वास घ्यावा लागतो, म्हणजे तुम्ही दमता, म्हणजे तुम्ही अवास्तव ताण देता. तर तसं न करता सहजपणे तुम्हाला कंटिन्युअसली श्वसन आत बाहेर करता आलं तर समजायचं की तुमचं प्राणायाम व्यवस्थित चाललेला आहे. प्राणायाम करून करून तुमच्या लक्षात येईल की आपलं चित्त खरंच स्वस्थ होत आहे. चला तर मग सुरुवात करूया. प्रथम एक बघा तुम्ही आणि त्याच्यानंतर मग दोन वेळा आपण तोच व्यायाम करूया. ठीक आहे. आता सुरुवात करताना नेहमी प्राणायाम सुरुवात करताना नेहमी श्वास सोडून करायची असते. ठीक आहे. तर आपण मी श्वास सोडते आता आणि सुरुवात करते. श्वास घ्या, खोल श्वास घेतलाय, श्वास रोखून धरा, हनवटी छातीला लावा, हनवटी वर उचला आणि सहजपणे श्वास सोडा.
श्वास सोडताना पोट थोडं आतमध्ये जाईपर्यंत श्वास सोडलात तर तुम्ही जितका वेळ श्वास घेता त्यापेक्षा तो थोडासा लांब होतो. हं? तर आतमध्ये श्वास घेण्यापेक्षा जास्त वेळ तुम्ही श्वास सोडण्याकडे लक्ष ठेवा. ठीक आहे. श्वास रोखून धरतात तो किती वेळ त्याचं महत्त्व नाही, पण तो थोडासा एक क्षणभर तरी रोखला पाहिजे. दोन वेळा तीन वेळा आपण प्रयत्न करूया सगळे मिळून. श्वास सोडा. ठीक. श्वास घ्या, श्वास रोखून धरा, हनुवटी छातीला, हनुवटी उचला आणि श्वास सहजपणे सोडा. दुसऱ्यांदा श्वास घ्या, हनुवटी छातीला लावा, श्वास रोखून धरा, हनुवटी उचला आणि सहजपणे श्वास सोडून द्या. पोटात जाईपर्यंत थोडंसं ठेवा. आणखी एकदा प्रयत्न करूया. श्वास घ्या, पोट छाती दोन्ही फुगलं पाहिजे. हनुवटी बंद खाली करा, श्वास रोखून धरा, हनुवटी उचला आणि श्वास सहजपणे हळूहळू सोडून द्या. छाती रिकामी होते, पोट रिकामं होते. सुरेख. आता स्वस्थ चित्त श्वास घ्या. हा झाला सहजपणे घेण्याचा श्वासाचा प्रकार. थोडंसं श्वसन जर वाढवायचं असेल आणि जर शरीराची शुद्धी करायची असेल तर एका नाकपुडीने श्वास घेऊन दुसऱ्या नाकपुडीने सोडायचा आणि दुसऱ्या नाकपुडीने श्वास घेऊन पहिल्या नाकपुडीने सोडायचा, असं एक आवर्तन करता येतं. प्रत्येक वेळी श्वास कोंडायचा तर आहेच, पण एक क्षणभर. म्हणजे श्वसनाचे चार भाग असतात. तुम्ही श्वास आत घेतात, श्वास रोखून धरतात, श्वास सोडतात आणि एक क्षणभर थांबतात, हं विश्रांती घेतात. तर हे चार भाग आहेत. त्यापैकी पहिल्या तीन भागांवरच आपण काम करतो, कारण चौथा भाग हा ॲडव्हान्स लोकांसाठी आहे, म्हणून आपण पहिल्या तीन भागांवर व्यवस्थित काम करतो आहोत. तर ह्याला म्हणतात नाडी शोधन व्यायाम. नाडी शोधन व्यायाम करणार आहोत आपण. मी दाखवते तुम्हाला. त्याच्यासाठी आपल्याला हाताच्या बोटांचा व्यायाम उपयोग करायचा आहे. अंगठ्याने उजवा नाकपुडी बंद करायची आणि अनामिकेने डावी नाकपुडी बंद करायची. ठीक आहे. परत एकदा पाठ सरळ झाली, सरळ आहे की नाही खात्री करून घ्या. नेहमी पाठ सरळ पाहिजे आणि नेहमी श्वास सोडून सुरुवात करायचा असतो. तो श्वास सोडायचा आहे. पहिलं आवर्तन डोळे उघडे ठेवून बघत बघतच करा. आता उजवी नाकपुडी बंद करून डावीने श्वास घ्या.
दोन्ही नाकपुड्या बंद करून श्वास रोखा. परत हनवटी उचला आणि उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. क्षणभर थांबा. परत उजव्याच नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे. दोन्ही नाकपुड्या बंद करून क्षणभर श्वास रोखायचा आहे. हनवटी उचलून डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा. एक आवर्तन झालं. दुसरं आवर्तन, डाव्याच नाकपुडीने श्वास घ्यायचा. नाकपुड्या बंद, श्वास रोखलेला, उजव्या बाजूने श्वास सोडा. क्षणभर थांबायचं. परत त्याच बाजूने श्वास घेऊन दोन्ही बंद करून श्वास रोखायचा. हनवटी उचलून श्वास डाव्या नाकपुडीने सोडायचा. मग रिलॅक्स व्हायचं. दोनच आवर्तनं घेतलेत मी, जास्त आवर्तनं तुम्ही करू शकता. त्याला करायला थोडी प्रॅक्टिस लागते. हे इतकं सोपं रिदममध्ये येत नाही. सुरुवातीला आपल्याला काय करायचं ते आठवत नाही, काय होत नाही. तर ह्याची खरोखरच नीट प्रॅक्टिस करा आणि व्यवस्थितच करायचा प्रयत्न करा. प्राणायाम हे दुधारी शस्त्र आहे, चुकीचं करून चालत नाही, योग्यच करायला पाहिजे. त्यामुळे आपण प्राणायाम करत असताना पूर्णपणे आपलं मन आपल्या स्वतःवर एकचित्त असलेलं पाहिजे आणि आपल्याला हवेचा आत कशी जाते हवा, कशी थांबते, कशी बाहेर जाते, या सगळ्याकडे पूर्णपणे लक्ष केंद्रित करायला हवंय. ठीक आहे, हे झालं. आता आपण थोडंसं एक थोडा भरभर करायचा व्यायाम पण तुम्हाला मी सांगून टाकते, कारण तो वजनाच्या दृष्टीने पण चांगला आहे, थोडा ते एक्सायटेबल आहे, पण त्यानंतर आपण रिलॅक्सेशन करणार आहोत, त्यामुळे करायला काही हरकत नाही. ठीक आहे, तर हा पोटावर हात ठेवलेला आहे मी आणि फक्त पोट आत आणि बाहेर, आत आणि बाहेर, आत आणि बाहेर. तर पोटाने श्वास घेणार आहे, त्यामुळे ते आत आणि बाहेर जाणार आहे. आत आणि बाहेर नुसतं पोटाला स्नायूंनी न्यायचं नाही आहे, तर हवेमुळे न्यायचं आहे. ठीक आहे, करून दाखवते. श्वास सोडते, श्वास घेते.
बघितलं असेल तर लक्षात येईल की श्वास जोरदार घेतलेला आहे आणि जोरदार सोडलेला आहे, परंतु हवेमुळेच पोट आत बाहेर गेलेलं आहे आणि नंतर नंतर श्वासाची लय पण कमी करून मग थांबलेली आहे. खूप भराभरा घ्यायची गरज नाही. किती वेळा घेतात याला खरंच महत्त्व नाही. लोक शंभर शंभर दोन दोनशे वेळा घेतात, त्याची गरज नाही, कारण मग त्याच्यामुळे ते नुसतंच पोट पुढे मागे थोडंसं हलतं. त्यापेक्षा आपण हे खोल श्वास आत बाहेर घेतो, त्यामुळे आपल्या पोटाचे स्नायू चांगले जोरदार आकुंचित प्रसारित होतात. हवासुद्धा पूर्ण पोटापर्यंत पोचल्यामुळे तुम्हाला छान स्वस्थ चित्त पण वाटतं. तर तुम्ही पोटाचा हा व्यायाम करून बघा. मात्र सगळे व्यायाम हे मनापासून लक्ष देऊन नीट करा. ठीक आहे. आता आपण बसल्या बसल्याच रिलॅक्स होण्याकडे कसं व्हायचं ते बघूया. शरीर ढिलं सोडायचं आहे. व्यायाम जितका महत्त्वाचा तितकंच शवासन किंवा आता आपण जे बसल्या जागी रिलॅक्सेशन करतो, शवासन करतो, ते पण तितकंच महत्त्वाचं आहे. का? कारण की आपलं जे उद्दीपित शरीर असतं ते परत स्वस्थ चित्त होतं आणि परत नॉर्मलला येतं. जसं आपण आपल्या सेशनमध्ये बघितलं की आपल्याला टच बेस करायचा म्हणजे आपण स्वतःला स्टॅबिलाइज आणि नॉर्मल करायलाच पाहिजे, तर ते आपण शवासनात करत असतो. म्हणून एक खोल श्वास घ्यायचा आणि मग स्वस्थ चित्त श्वास घ्यायचा आहे. आपण खूप केलं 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 केलं, आता सगळं शरीर ढिलं सोडायचं. ढिलं सोडणं शरीर ही एक कला आहे. प्रत्येक अवयवावर ध्यान देऊन ते सगळे अवयव ढिले सोडता आले पाहिजे. आपण बसलो असल्यामुळे थोडीशी पाठ घट्ट राहील, परंतु बाकी सगळं शरीर आपण सैल सोडू शकतो. पायाचे स्नायू ढिले सोडा, पायाची बोटं, पावलं, बोटे, गुडघे, मांडी सगळं ढिलं सोडा. पोटाचे स्नायू ढिले सोडा, छातीचे स्नायू संपूर्ण शिथिल करा. डोळे हलवून मिटले तरी चालतील. खांदे ढिले सोडा, हात, मनगट, हाताची बोटं ढिली सोडा. गुडघ्यावर ठेवलेले हात पंजे वरच्या दिशेने राहतील असे मांडीवर ठेवा. म्हणजे बोटं सैल सोडणं सहज शक्य होतं. संपूर्ण शरीर शिथिल झालेलं आहे.
आता डोकं ढिलं शिथिल करायचं आहे. कपाळ, भुवया, डोळे शिथिल करायचे. गाल, पोट, तोंड, जीभ आणि हनुवटी पण शिथिल करायची. संपूर्ण शिथिलता आली पाहिजे. शिथिल व्हायचं. रिलॅक्स, रिलॅक्स आणि डोकं सगळं शिथिल झालं असेल तर थोडंसं पुढे पडेल डोकं, हरकत नाही.
संपली का?
हळूहळू जागं व्हायचं. हलक्यात डोळे उघडायचे. खोल श्वास घ्यायचा. मान वर करून समोर बघायचं. परत एकदा खोल श्वास घेऊन. Thank you very much. आशा आहे तुम्हाला शांत वाटत असेल. स्ट्रेस घालवण्यासाठी योग आणि प्राणायामाचा जरूर वापर करा. पुढच्या सेशनमध्ये आपण व्यायामाच्या पाठीवर झोपून कर करायचे व्यायाम बघणार आहोत. Sucheta Swastham वजन कमी करताना या सत्रासाठी भाग घेतल्याबद्दल धन्यवाद. ओम शांती.